मित्रांनो, माझा शब्द खरा ठरला असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी परिस्थिती आता आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, जे सरकार स्थापन झालं आहे त्या सरकारची जी परिस्थिती त्यांनी निर्माण केली आहे त्या परिस्थितीनुसार मित्रांनो, जसं मी म्हणालो होतो, यापूर्वीच म्हणालो होतो, अनेक व्हिडिओंमधून मी त्याचा उल्लेख केलेला आहे, या तिघांमध्ये सामंजस्यता होती आणि ती समजून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला कळेल पुढे भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे, वर्तमानात काय वाढून ठेवलं आहे, भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे. अनेक षडयंत्र रचले गेलेत आणि षडयंत्री तर होतेच, सर्वात मोठे षडयंत्री तर शरद पवार आहेत, कारण त्यांच्या संघटनेमध्ये असलेल्या नेत्यांना त्यांना धरून ठेवायचं होतं, त्यांच्यावरती नकेल कसायची होती, त्यांच्यावरती लगाम लावायची होती, त्यांना वेसण घालायची होती. आता एका उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. आता नुकतेच छगन भुजबळ हे आता काय झाले आहेत, त्यांचं मन अस्थिर झालेलं आहे, ते आता नको नको त्या प्रकारे वक्तव्य करतायत. मित्रांनो, तुम्हाला आता मी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा वगैरे वगैरे नाही सांगणार, कारण सांगून काही फरक पडत नाही. तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, नाही सांगणार. कमीत कमी एक काम करा की हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. पूर्णपणे पहा म्हणजे माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचतील, मी काय सांगतोय, काय म्हणतोय, काय उद्देश आहे, काय उद्दिष्ट आहेत तेही तुमच्यापर्यंत पोहोचतील. मध्येच कुठेतरी स्किप करून जाऊ नका, मध्येच तो बंद करून निघून जाऊ नका, पूर्णपणे पहा. भले तुम्ही लाईक करू नका, डिसलाईक करू नका, शेअर करू नका, सबस्क्राईब पण करू नका, काहीच करू नका, पण कमीत कमी तो व्हिडिओ पूर्णपणे पहा. म्हणजे तुमच्या भावी आयुष्यात जे काय प्रश्न निर्माण असतील, जे काय शंका असतील, कुशंका असतील, त्याची मी उत्तर देतोय. मग राजकीय स्थितीत असो किंवा तुमच्या वर वैयक्तिक परिस्थितीत असो, निर्णय तुमच्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, माझा शब्द खरा ठरला असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी परिस्थिती आता आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, जे सरकार स्थापन झालं आहे त्या सरकारची जी परिस्थिती त्यांनी निर्माण केली आहे त्या परिस्थितीनुसार मित्रांनो, जसं मी म्हणालो होतो, यापूर्वीच म्हणालो होतो, अनेक व्हिडिओंमधून मी त्याचा उल्लेख केलेला आहे.
तो काय उद्योग होता तर मंत्रिपद कशी मिळली जातील, कशी वाटली जातील, कोणाला कुठलं पोर्टफोलिओ मिळेल. अगदी निवडणूक झाली, त्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा या महायुतीला भूतो ना भविष्यतो असं यश प्राप्त झालं. त्याच्यानंतर त्याच्यावरती चर्चा सुरू झाली. ती चर्चा कोणती होती तर कोण मुख्यमंत्री बनणार, कोण गृहमंत्री बनणार, कुठला पोर्टफोलिओ कोणाकडे जाणार, कुठलं मंत्रिपद कोणाकडे जाणार, ह्या तिघांमध्ये खडाजंगी होणार की नाही, कुस्ती होणार की नाही, असे अनेक चर्चेला उधाण आलं होतं, गुऱ्हाळ घातलं जात होतं. आणि त्याच दरम्यान मी अगदी स्पष्टपणे मांडलं होतं की पुढे जे काय होणार आहे ते अगदी यथासांग पार पाडणार आहे, ते यथासांग पार पाडणार आहे आणि त्यानुसारच ते यथासांग पार पाडलेलं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता त्यावेळी मी काय म्हणालो होतो की मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच बनतील. ज्या प्रकारे मॅन्डेट आलेलं आहे, ज्या प्रकारे संख्याबळ मिळालेलं आहे भारतीय जनता पार्टीला, त्यानुसार मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीसच बनतील. त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनलेत आणि दोघांच्या वाटेला उपमुख्यमंत्रीपद आलं.
आमचंच खरं, बाकी सगळ्यांचं चूक चालणार नाही. हे सगळं वेगवेगळं असेल तरी मिळून मिसळून राहू.
ते दोघे कोण तर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार.
आमच्या व्यवहारामुळे दुसऱ्याची अडचण होणार नाही हे पाहू.
आता मंत्रिमंडळाचं वाटप ते खाते वाटप होतं, ते पोर्टफोलिओ मिळणं महत्त्वाचं होतं.
आणि जितकी श्रद्धा माझं जे काही आहे त्याच्याविषयी माझी आहे, तितकी श्रद्धा माझे दुसऱ्याचं जे आहे त्याच्याविषयी असेल.
आता त्या पोर्टफोलिओवरती सुद्धा गुऱ्हाळ घातला जात होता. अनेक तज्ज्ञ, अनेक विशेषज्ञ आपापल्या परीने, अनेक विश्लेषक आपापल्या परीने काय माथाकुट्टी करत होते. पण मी स्पष्ट भाषेत म्हणालो होतो, देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री बनतील, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खातं येईल आणि अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खातं येईल आणि त्याप्रमाणे ती वाटणी झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, ह्या मंत्रिमंडळ म्हणजे जिंकून आल्यानंतर त्याच्यानंतर ही वाटणी झाली आहे का? नाही मित्रांनो, या पूर्वीच ही वाटणी झाली आहे. यांचं जे गुणमिलन झालेलं आहे ना, हे पूर्वीच झालेलं आहे. सरकार स्थापन होण्यापूर्वीच, ती निवडणुकीमध्ये विजय मिळण्यापूर्वीच, निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वीच हे ठरलेलं आहे. मित्रांनो हे सामंजस्यता होती, ह्या तिघांमध्ये सामंजस्यता होती आणि ती समजून घेणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला कळेल पुढे भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे, वर्तमानात काय वाढून ठेवलं आहे, भविष्यात काय वाढून ठेवलेलं आहे. मित्रांनो सामंजस्यता ही तुम्हाला कधी दिसून आली?
अडीच वर्षाच्या नंतर, आता हे अडीच वर्ष कोणते, तर उद्धव ठाकरे यांचा पाय उतार झाला, मुख्यमंत्री बनलेत, जनतेने दिलेल्या जनादेशच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतःचा सार्थ साधला आणि त्या मुख्यमंत्री बनलेत. मग त्यांचा जो पाय उतार झाला मुख्यमंत्री पदावरून, आणि जेव्हा एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेलेत आणि गुवाहाटीवरून परत महाराष्ट्रात आलेत आणि ते मुख्यमंत्री बनलेत, अडीच वर्षाचं ते त्यांचं राज्य आहे. आणि या अडीच वर्षाच्या काळामध्ये एक वर्षाचं अजितदादा यांची सोबत आहे. मित्रांनो, ह्या तिघांनी, ह्या तिन्ही नेत्यांनी खंबीरपणाने एकत्र येऊन एका मनाने एका दिलाने ते अडीच वर्षाचं सरकार चालवलं. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो, ही गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यावेळी अनेक प्रयत्न केले गेले हे सरकार उलथवून टाकण्याचा, अनेक कुभांड रचले गेलेत, अनेक षडयंत्र रचले गेलेत आणि षडयंत्री तर होतेच. सर्वात मोठे षडयंत्री तर शरद पवार आहेत. त्यांनी आपापल्या परीने, आपापल्या तऱ्हेने, आपापल्या विचाराने, आपापल्या कुवतीने षडयंत्र रचलं, पण ते फेल गेलं. कारण शरद पवार यांनी जे राजकारण केलं ते कसलं होतं तर शकुनी नीतीचं. फक्त त्यांना चाणक्य म्हटलं गेलं, त्यांना जाणता राजा म्हटलं गेलं. ना ते जाणता राजा होतेत ना ते चाणक्य होते, ते शकुनी होते. आणि शकुनी मामाची त्या चाली एका मर्यादेपर्यंत होते, त्या मर्यादेपर्यंत त्यांनी त्या चाली चाललेत. तो परी तो रास रासखेळ केला त्यांनी, त्या पटावरती सोंगट्या त्यांनी इकडून तिकडे फिरवल्यात, बस. त्याच्यानंतर त्यांचा तो जी षडयंत्र करण्याची कुवत, क्षमता हळूहळू संपुष्टात आली. कारण त्यांना उत्तर देणारा कोण होता तर एक चाणक्य होता, एक कृष्णनीतीने उत्तर देणारा होता. आणि कृष्णनीती आणि चाणक्य नीती हे कोणी वापरली तर देवेंद्र फडणवीस यांनी. आणि त्यांच्यासोबत जे पाठबळ होतं ते एका चाणक्याचं होतं, एका कृष्णनीतीच्या एका नेत्याचं होतं, ते म्हणजे कोण, अमित शहा. आणि त्याबरोबर नरेंद्र मोदी होतेच. मित्रांनो, त्यामुळे ते शरद पवारांवरती मात करू शकले. आणि ही आज जी परिस्थिती शरद पवारांची झाली आहे ती परिस्थिती त्यांनी स्वतःहून ओढवून घेतलेली आहे. कारण त्यांच्याकडे कुठलीही नीतिमत्ता नव्हती, ते फक्त षडयंत्र करत राहिलेत. आणि या षडयंत्राच्या त्यांच्या या कार्यपद्धतीमुळे त्यांनी ही आपल्यावरती परिस्थिती ओढवून घेतलेली आहे. कारण त्यांनी कोणतीही रणनीती आखली नाही आणि कोणत्याही रणनीतीने त्यांनी आपला विजय मिळवून प्राप्त केलेलं नाही आहे. असं होतं मित्रांनो. महत्त्वाचा विषय काय आहे, जे आता मंत्रिमंडळ स्थापन झालं आहे, बाकी विविध मंत्री जे झाले आहेत, म्हणजे भाजपाचे असो, शिवसेनेचे असो किंवा राष्ट्रवादीचे असो, तर त्या त्याप्रमाणे त्यांना ते मंत्रिपदं मिळालेली आहेत, ते पोर्टफोलिओ मिळालेले आहेत. पण महत्त्वाचे जे मंत्रीपद होते, महत्त्वाचे पोर्टफोलिओ होते, ते कोणाचे कोणाकडे जातील, कोणाकडे ते राहतील, त्याच्यावरती गुऱ्हाळ घातलं जात होतं. ते मी अगोदरच सांगून ठेवलं होतं, अगोदरच त्याच्यावरती वाच्यता केली होती. मित्रांनो, हे काय रॉकेट सायन्स नाही आहे. मी ज्या गोष्टीचा आधार घेतला ती गोष्ट कोणती होती, तर एक ज्योतिषशास्त्र ही एक गोष्ट होती. त्याबरोबर यांचे वर्तन, या नेत्यांचे, तिन्ही नेत्यांचे वर्तन, त्यांची वर्तणूक, त्यांची कार्यपद्धती, त्यांची विचारधारा, मित्रांनो हेही विचार विचारात घेतलं मी. त्याबरोबर ह्या नेत्यांच्या, तिन्ही नेत्यांची भूतकाळ म्हणजे त्यांचा इतिहास हाही समजून घेतला मित्रांनो, त्यांचं वर्तमानही समजून घेतलं. मित्रांनो लक्षात आलं का? वर्तन आणि वर्तणूक ह्याच्यामुळे तुमचं वर्तमान घडते आणि वर्तमान घडल्यानंतर त्या वर्तमानानुसारच तुमचं भविष्य घडते आणि हे भविष्यातून आलेलं हे रिझल्ट आहे. मित्रांनो लक्षात आलं का? दोन हजार एकोणीसमध्ये जे काय वर्तन उद्धव ठाकरे यांनी केलं, जी काय वर्तणूक केली, त्यामुळे त्यांचं ते वर्तमान होतं, त्यावेळेचं वर्तमान, आणि तेच वर्तमान आता हे भविष्य स्वरूपात तुम्हाला दिसते. जसं हे आपले शरदचंद्रजी पवार यांची वर्तणूक, त्यांचं वर्तन आणि त्यांचं ते वर्तमान, आणि तेच वर्तमान हे भविष्य त्यांना दाखवते. मित्रांनो लक्षात आलं का? हे समजून घेणं गरजेचं आहे. रॉकेट सायन्स नाही आहे. मला काय असं दूरदृष्टी नाही आहे आणि ह्या दूरदृष्टीने मी बघतोय असं काय म्हणायला काय सांगायची काय गरज नाही आहे, त्याची काय आवश्यकता नाही आहे. हे आपण सामान्य स्थितीत हे समजू शकतो. फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन हा महत्त्वाचा आहे. आपला बघण्याचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे आणि जर दृष्टिकोन बरोबर असेल तर आपण असं ठामरित्या सांगू शकतो, जसं मी हे ठामरित्या ह्या गोष्टी मांडल्या आहेत. मित्रांनो, ह्याला मी भाकीत नाही म्हणणार, हे वास्तव तुमच्यासमोर मांडलेलं आहे आणि हे वास्तव आपण समजू शकतो. आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य.
मित्रांनो, तुमच्या गोष्ट एक गोष्ट लक्षात आली असेल, त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये, म्हणजे कोणता अडीच वर्ष, उद्धव ठाकरे यांचा अडीच वर्षाचा काळ नाही म्हणत मी मित्रांनो, त्यावेळी तर त्यांनी माती करून टाकली, त्या त्यांना मिळालेली जर संधी होती, ठीक आहे, त्यांनी जनतेच्या पाठीत खंजीर खूप असला, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खूप असला, गद्दारी केली वगैरे वगैरे सर्व मान्य आहे, पण ती संधी त्यांना जे चालून आली होती त्या संधीचं ते सोनं करू शकले नाही. ते मुख्यमंत्री बनलेत, तो पदभार सांभाळला त्यांनी, त्यांची ती लालच पूर्ण केली, त्यांची ती इच्छा पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी आपलं वर्तन आणि आपली वर्तणूक जर ठेवली असती तर त्यांचं वर्तमान घडलं असतं आणि त्या वर्तमानातूनच त्यांचं भविष्य घडलं असतं. असो मित्रांनो, मी अडीच वर्षाचा कार्यकाल कुठला सांगतोय, कालावधी कुठला सांगतोय, तर ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांना पदच्युत केलं गेलं, त्या पदावरून ते पायउतार झाले, त्यानंतरचा काळ, त्यानंतर महायुतीने जे काय राज्य केलं, जे सरकार चालवलं तो काळ, म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या तिघांनी ज्या सामंजस्यतेने ते सरकार चालवलं. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आता जे मंत्रिमंडळ स्थापन झालं आहे त्याच्या मागचं कारण ते आहे. त्यावेळी जे त्यांचं गुणमिलन झालं, गुण त्यांची मनोमिलन झालं आणि ह्या मनोमिलनानंतर ते खंबीर राहिले आपापल्या जागी, त्यांनी घेतलेले निर्णय त्याच्यात ते खंबीर राहिले. आलेली परिस्थिती त्यांनी, जी परिस्थिती आहे, जी स्थिती आहे, जे पद आहे ते खंबीरपणे त्यांनी काय केलं, पुढे चालवलं आणि त्याला न्याय दिला. आणि ह्या न्याय दिल्यामुळे ही आजची जी परिस्थिती आहे ती तुम्हाला दिसून आली. कारण त्या काळातसुद्धा त्या काळातसुद्धा शरदचंद्रजी पवार हे षडयंत्र रचतच होते, ते सरकार कोसळवण्याचा प्रयत्न करत होते, अनेक अनेक हे उपाययोजना योजत होते, अनेक अनेक प्रयत्न त्यांचे निष्फळ ठरले. आणि षडयंत्री माणूस कधी शांत बसत नाही, कारण का जळलं तरी त्याचा पीळ जात नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? ही परिस्थिती ते शरदचंद्र शरदचंद्रजी पवार यांची आहे. आता ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल एवढं सर्व असताना ज्यावेळी त्यांना महायुतीला भूतो ना भविष्यतो असा यश मिळालं, त्यानंतर ही जो काय वेळ गेला मंत्रिमंडळ स्थापन करण्याचा, मुख्यमंत्री कोण होणार, गृहमंत्री कोण होणार, कोणाला कुठलं मंत्रिपद मिळेल वगैरे वगैरे, याच्यावरती एवढे दिवस का गेले, ते दहा बारा दिवस का गेले? मित्रांनो, ह्यापूर्वीच मी त्याचा उल्लेख केलेला आहे.
यापूर्वीच मी त्याचा उल्लेख केलेला आहे. त्याने हा रंगमंच सजवला होता, हा रंगमंच सजवला होता, हे एक नाटक रचलं होतं. हे नाटक का रचलं, हे रंगमंच ना का त्याने हे केलं होता, सजवला होता? जे काही यश त्यांनी प्राप्त केलं आहे, त्या महायुतीला आलेलं यश जे मिळालेलं आहे, ना भूतो ना भविष्यतो, ते यश अशा अगदी सोप्या पद्धतीने किंवा अगदी मंत्रिमंडळ स्थापन करायचं आहे, राज्य सरकार स्थापन करायचं आहे, बस असं जर त्यांनी करायचं म्हणून केलं असतं साध्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने, तर त्याच्यावरती एवढी चर्चा झाली नसती आणि हा दिमागदार सोहळा तो झाला नसता. त्याची आठवण आता प्रत्येक वेळी काढली जाईल, त्याच्यावरती चर्चा होईल आणि ती चर्चा सतत व्हावी, या विषयावरती चर्चा सतत व्हावी, हा त्याच्या मागचा उद्देश होता. अगदी ह्या पाच वर्षात याची चर्चा होत राहावी. का एवढे वर्ष, एवढे दिवस घालवलेत, एवढं सगळं असताना, एवढं गुणमिलन असताना, मनोमिलन असताना हे अशी काय वेळ लागली, का त्याच्यामध्ये हे झालं, कोणती अडचण होती, कोणते प्रश्न होते, अशी चर्चा ही पाच वर्ष होतच राहणार आहे, वेळोवेळी, क्षणोक्षणी. म्हणून मी आता परत चर्चा करतोय तुमच्यासोबत मित्रांनो. जर तसं घडलं नसतं तर मी ही चर्चा नाही केली असती ना, मीही हा मुद्दा मांडला नसता. त्याच्या मागचा उद्देश हाच होता मित्रांनो, लक्षात घ्या. आणि याची चर्चा व्हावी आणि ती सतत व्हावी, पाच वर्ष व्हावी मित्रांनो, लक्षात आला का? त्यामुळे हे जे काय रंगमंच सजवला होता, जो काही इव्हेंट साजरा केला, त्याच्यामागे फक्त एवढंच कारण होतं की याची चर्चा व्हावी, लगातार चर्चा व्हावी, प्रत्येक वेळी चर्चा व्हावी. मित्रांनो लक्षात आलं का? आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो तुमच्या लक्षात आणून देतोय की आता ह्याचाही उल्लेख मी यापूर्वी केलेला आहे की एकनाथ शिंदे असं का वागत होते, देवेंद्र फडणवीस असं का वागत होते, अजितदादा पवार असे का वागत होते? कारण त्यांच्या संघटनेमध्ये असलेल्या नेत्यांना त्यांना धरून ठेवायचं होतं, त्यांच्यावरती नकेल कसायची होती, त्यांच्यावरती लगाम लावायची होती, त्यांना वेसण घालायची होती. आता एका उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. आता नुकतेच छगन भुजबळ हे आता काय झाले आहेत, त्यांचं मन अस्थिर झालेलं आहे, ते आता नको नको त्या प्रकारे वक्तव्य करतायत, आपली मतं मांडतायत, आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतायत, आपली क्षमता दाखवण्याचा प्रयत्न करतायत. असे जे नेते आहेत या नेत्यांना लगाम घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो लक्षात आलं का? ज्यावेळी छगन भुजबळ शिवसेनेमधून बाहेर पडलेत बाळासाहेबांच्या हयातीमध्ये, त्यावेळीची परिस्थिती आता नाही आहे.
त्यावेळी आता परिस्थिती नाही आहे. त्यांच्यासोबत जर ते बाहेर पडलेत तर त्यांच्यासोबत समीर भुजबळ म्हणजे त्यांचे मुलगे, सुपुत्र आणि त्यांचे पुतणे असे तिघंच बाहेर पडू शकतील किंवा ते दोघंच, मुलगा आणि पुतणे हेच त्यांच्यासोबत, सॉरी भुजबळ आणि पुत मुलगा असे दो दोघेच बाहेर जाऊ शकतील. पुतण्यासुद्धा कदाचित हात वर करेल. मित्रांनो लक्षात आलं का? एवढंच त्यांचं आता संख्याबळ आहे आणि ते त्यांना आता समजून आलेलं आहे, समजून ते चुकलेले आहे. मित्रांनो, ही नकेल का त्यांच्यावरती कसली गेली आहे? कारण अडीच वर्षाचं तुम्हाला पूर्वीचं जे सरकार आहे ते समजून घ्यावं लागेल. कुठलं? महायुतीचं सरकार. त्या महायुतीच्या सरकारमध्ये अडीच वर्षाच्या काळामध्ये भुजबळ कसे वागत होते, कसा आपला तोरा दाखवत होते, कसा आपला जोर दाखवत होते ते तुम्ही बघ बघितलाच असाल. ज्यावेळी तिघांमध्ये सामंजस्यता होती त्यावेळी भुजबळ आपला बळ दाखवण्याचा प्रयत्न करत होते, भुजामध्ये आलेला तो बळ दाखवण्याचा प्रयत्न करत होते. त्याच्यामागे निमित्त काय होतं तर मराठा आरक्षण. आणि गरज नसताना त्यांनी ओबीसीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला, ओबीसीचा नेता म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला. जे काय प्रकार त्यांनी त्यावेळी केले त्या प्रकारामुळे अजितदादासुद्धा सावध झाले की भुजबळ उद्या सकाळी आपल्याला डोईजड होऊ शकतात आणि त्याचमुळे त्यांचं हे मंत्रिपद कापले गेलेलं आहे. ही गोष्टसुद्धा भुजबळांनी लक्षात घ्यावी. मित्रांनो लक्षात आलं का? आता भुजबळ एकतर त्या संघटनेत राहतील किंवा त्या संघटनेत बाहेर पडून शरद पवारांकडे जाणार नाही, परत गेले तर ते भाजपाकडे जातील आणि भाजपामध्ये गेल्यानंतर त्यांची ती ताकद तिथे दाखवू शकणार नाहीत, त्यांची ती कुवत दाखवू शकणार नाहीत. जी कुवत, ती ताकद, ती क्षमता, जे बाहुबल दाखवण्याचा ते प्रयत्न आज राष्ट्रवादीत करत आहेत. त्यामुळे मला वाटत नाही ते राष्ट्रवादी सोडून बाहेर पडतील. जर ते पडलेत तर ते काय हाताला येतील त्यांच्या सांगू शकत नाहीत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी त्यांचा कसा वापर करेल सांगता येत नाही, पण आज जी त्यांची स्थिती आहे, जो मान सन्मान आहे तो जर त्यांना टिकवून ठेवायचा असेल तर ते अजितदादा पवार यांच्यासोबतच राहतील. असो त्या तो त्यांचा प्रश्न आहे. पण हा अजितदादांनी प हा घेतलेला निर्णय हा कशासाठी आहे तर आपल्या आपलं नेतंपद बळकट करण्यासाठी आहे.
आणि ही चूक नाही मित्रांनो, हे योग्य निर्णय आहे त्यांचा. तसंच एकनाथ शिंदे यांनी सुद्धा आपलं नेतपद बळकट करण्यासाठी हे जे काय दहा बारा वर्ष जो काय खेळ मांडला, जे काय खेळ मांडला, जो काय रंगमंच सजवला, जो इव्हेंट साजरा केला मित्रांनो, त्याच्या मागचा उद्देश तेवढाच होता, आपलं नेतपद बळकट करणं, आपल्यासोबत असलेले जे नेते आहेत त्यांना आपल्या मुठीत ठेवणं, आपल्या नियंत्रणात ठेवणं. तसंच देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा तीच संधी साधून घेतली. या दहा बारा दिवसात त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांना त्यांनी आपल्या नियंत्रणामध्ये ठेवलं. आणि या तिघा नेत्यांनी काय केलं तर जे काय दहा बारा वर्ष दहा बारा दिवस जे गेलेत, मंत्रीपद मंत्रीपद कोणतं, मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण, गृहमंत्री कोण, अमुक कोण, तमुक कोण, शपथविधी कधी होणार, ह्यासाठी जो विषय घेतला गेला त्यासाठी त्यांनी आपलं नेतृत्व सक्षम करण्यासाठी घेतलेला तो कालावधी होता आणि इव्हेंट साजरा करण्यासाठी. मित्रांनो लक्षात आलं का? मी जसं म्हणालो त्याप्रमाणे आपले देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृहमंत्रीपद राहिलं, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास नगर विकास मंत्रालय राहिलं आणि अजितदादा पवार यांच्याकडे अर्थ खातं राहिलं, अर्थ मंत्रालय राहिलं. मित्रांनो लक्षात घ्या, मी जसं बोललो होतो, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं, जसं मी वक्तव्य केलं होतं त्यानुसार हे मंत्रिमंडळ आता स्थापन झाले आहे, ती ती खाती त्यांच्याकडे गेलेली आहेत. मित्रांनो तुम्हाला काय वाटते, हे जे काय मी विचार मांडतोय हे विचार तथ्यात्मक आहेत का, वास्तवात्मक आहेत का? तुम्हाला काय वाटते? सारासार सगळा विचार करून मी सर्व तुमच्यासमोर मांडतोय, तुम्हाला काय वाटते? मित्रांनो अगदी देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ते दोन हजार एक एकोणीसपर्यंत जे काय त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि ते भूषवताना त्यांनी ज्या काय रणनीती वापरल्या त्याच रणनीती, तीच राजनीती त्यांनी अडीच वर्षाच्या त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये वापरले होते. आणि त्यानुसार ह्या दोघांना त्यांनी आपल्या सक्षम नेतृत्वाखाली, भले ते उपमुख्यमंत्री होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, पण नेतृत्व हे देवेंद्र फडणवीस यांच्याच हातात होतं. पडद्यामागून तेच सर्व कारभार चालवत होते. हे समजून घेणं लक्ष गरजेचं आहे मित्रांनो.
हे समजून घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि त्याचमुळे ही तुम्हाला पुनरुक्ती दिसते त्यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये. आणि हे त्यांचं सक्षम नेतृत्व येणाऱ्या पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला लिलायात दिसून येईल. मित्रांनो, लक्षात आलं, जे लिलायात त्यांनी एकोणीसशे सॉरी दोन हजार चौदा ते एकोणीस आणि नंतर अडीच वर्षाच्या काळात उपमुख्यमंत्रीपद त्या पदाची कार्यभाग सांभाळल्यानंतर जे लिलायत त्यांनी तो कार्यभार सांभाळून दाखवला, तसाच आता ते ह्या दोन हजार चोवीसच्या नंतर जे पाच वर्षे असणार आहेत की अडीच वर्षे असणार आहेत ते येणारा काळ समजून देईल. त्याचा उल्लेख मी केलेला आहे यापूर्वीच्या व्हिडिओंमध्ये. लोक एक देश एक का एक चुनाव, मग ते अडीच वर्षानंतर की पाच वर्षानंतर निवडणूक होतील, पण ते काय अडीच वर्ष असतील किंवा पाच वर्ष असतील, त्या काळामध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस लिलायात आपलं सरकार चालवून दाखवतील. मित्रांनो, माझे शब्द खरे ठरले. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.